घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मुगाची डाळ. कोबी स्वच्छ धुवून घेतला, तो छान चिरून घेतला. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट, कढीपत्ता, जिरं टाकून छान परतून घेतलं. त्यानंतर कोबी त्याच्यामध्ये ॲड करत आहे. आपण कोबी वाफेवरती शिजवून घेणार आहोत, त्याच्यामध्ये थोडंही पाणी ॲड करणार नाही. कोबीची भाजी बिना पाण्याची छान लागते. झाकण ठेवून आपण छान तिला शिजवून घ्यायची. वाफेवरतीच ती छान शिजते. छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि त्याचबरोबर मुगाची डाळ. ते छान एकजीव करून घ्यायचं. मुगाची डाळही वाफेवरती शिजते, त्याला पाण्याची काहीच गरज नाही. मीठ टाकल्यामुळे भाजीला ॲटोमॅटिकली पाणी सुटतं, त्याच्यामुळे भाजी शिजते. मी कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही या जागी खिसूनही घेऊ शकता. ते छान एकजीव होऊस तोपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. नंतर चवीपुरतं मीठ त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि भाजी छान एकजीव केलेली आहे. झाकण ठेवून तिला छान शिजवून घ्यायचे आहे. फिफ्टी पर्सेंट भाजी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. आणि ते छान मिक्स करून घेतलं. कोबीची भाजी कोणाकोणाला आवडती ते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि मी ज्या पद्धतीने कोबीची भाजी बनवते ती पद्धतही नक्की ट्राय करा.
शेंगदाणे ॲड करून पुन्हा झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं आपण भाजी शिजवून घेतलेली आहे आणि अधूनमधून भाजी अशी हलवत पण राहायची आहे, नाहीतर भाजी खाली लागेल, करपेल, त्याच्यामुळे पूर्ण टेस्ट खराब होईल. भाजी आपली शिजलेली आहे, त्याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर ॲड करून ती छान मिक्स करून घेत आहे. टिफिनसाठी अगदी कमी वेळेत होणारी भाजी म्हणजे कोबीची. या प्रकारे तुम्ही भाजी बनवून पहा, ज्याला आवडत नाही त्यालाही नक्की आवडेल. कसला वास नाही, काही नाही, बिना पाण्याची भाजी शिजवल्यामुळे त्याची टेस्ट अगदी छान येते. तुम्ही नक्की बनवून पहा. पहा आपली कोबीची भाजी किती छान दिसते ते, चवीलाही एकदम छान झाली होती. तुम्ही आवर्जून आमची ही रेसिपी ट्राय करा. Thank you for watching this video.